नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गौरी गणपती विशेषमध्ये अगदी रवा बिना चाचणी रवा लाडू आपण आज पाहणार आहोत. ती परफेक्ट होते. रवा कसा भाजायचा, तूप किती वापरायचं किंवा साखरेचं प्रमाण किती घ्यायचं हे सविस्तर सांगितलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण असा बारीक 0 साईजचा 2 वाटी रवा घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर 250 ग्रॅम रवा आहे हा. आणि कधीही रव्याचे लाडू बनवताना एकदम बारीक असाच रवा वापरायचा आहे, तेव्हा लाडू एकदम परफेक्ट होतात. इथं 1 वाटी फुल भरून साखर घेतलेली आहे आणि वजनी म्हटलं तर 200 ग्रॅम ही साखर होते. तर मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. रेडीमेड साखर शक्यतो वापरायची नाही. ह्या घरी बनवलेल्या साखरेमुळे आणखीन लाडूची चव छान लागते त्यामुळे. आणि साखर एकदम फाईन अशी करून घ्यायची. तूप घेतलेलं आहे इथं 75 ते 80 ग्रॅम तूप घ्यायचं आहे, म्हणजेच पाऊण वाटी इतकं. मी वितळवलं नाही आणि असंच घ्या किंवा थोडंसं वितळवून घेतलं तरी चालेल. आणि इथं तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता, तूप आवडत नसेल तर. दोन्हीपैकी एक कुठलंही वापरलं तरी पण चालेल. तर इथं मी अशा प्रकारे एकदम फाईन अशी पावडर करून घेतली. मोठी साखर बिलकुल ठेवायची नाही. वाटलंच तर एखाद्या चाळणीने चाळून घ्या आणि मोठी साखर परत मिक्सरला फिरवा, म्हणजे लाडूमध्ये मध्येच अशी करकर लागणार नाही आणि लाडूमध्ये एकजीव अशी ही पूर्ण विरघळल्या जाईल. इथं आपण कढईमध्ये सर्व तूप एकदमच टाकून घेतलेलं आहे. कोणतेही लाडू करताना तूप एकदमच टाकून घ्यायचं आहे. लाडू असो, रव्याचे लाडू असो, शक्यतो लोखंडाची कढई वापरायची. म्हणजे काय होतं, ती हलवताना आपला हात गळून येत नाही किंवा हात जड होत नाही. लोखंडाच्या कढईमध्ये सरकतं असं व्यवस्थित, त्यामुळे भाजताना त्रास होत नाही आणि ती वस्तू किंवा ते पदार्थ चांगल्या प्रकारे भाजला जातो. मीडियम गॅसवर एकदम छान असा भाजला जातो. तुम्ही ॲल्युमिनियमची वगैरे कढई घेतली तर पटकन थोडंसं जर लागलं तर त्याची चव बिघडते आणि तेवढंच आपलं साहित्य खराब होऊ शकतं. तर इथं पूर्ण तूप मी एकदम टाकून घेतलेलं आहे. आणि इथं हीच आपण मिस्टेक करतो किंवा गलती करतो, थोडंसं थोडंसं तूप टाकून ते पीठ रवा भाजून घेतो आणि त्यामुळे पूर्ण व्यवस्थित भाजलं जात नाही, ती टाळ्याला चिकटतं किंवा मग ती तोंडामध्ये असं विरघळत नाही किंवा खाल्ल्यासारखं व्यवस्थित म्हणजे चवीला लागत नाही. त्यामुळे पहिल्यांदाच तूप व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे 20 ते 22 मिनिटापर्यंत आपल्याला हा रवा एकदम छान असा अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे सर्व तूप एकदम मी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये चाळून घेतलेला रवा टाकलेला आहे आणि लो फ्लेमवर आता आपल्याला ह्याला असं हलवत राहून भाजून घ्यायचं आहे. आणि जसं जसं आपण याला हलवत राहू तसं तसं हा रवा हलका हलका होत जातो. जितका छान रवा भाजेल त्याच्यामध्ये आपण तूप व्यवस्थित वापरल्यामुळे तुम्हाला इथं लाडू वळताना प्रॉब्लेम येणार नाही किंवा मिक्सरला फिरवायची गरज पडणार नाही. नाहीतर काय होतं बरं, जर लाडू वळले नाही तर मिक्सरला जर फिरवलं तर जसं आपण पीठ खातो तशा प्रकारे ते लाडू लागतात. जे त्याची चव किंवा त्याचं जे रवाळपणा आहे तो तसाच तसाच राहायला पाहिजे. अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण दुधाचा किंवा पाण्याचा बिलकुल वापर करत नाही. दुधाचा आणि पाण्याचा जर वापर केला तुम्ही विक्रीसाठी टिकत नाहीत. तुम्ही दूध आणि पाण्याचा जर याच्यात वापर केला तर 5 ते 6 दिवसामध्ये हे लाडू खराब होतात. त्यामुळे इथं विक्रीसाठी करत असाल तर ही पद्धत वापरून तुम्ही लाडू एकदम परफेक्ट पद्धतीने बनवू शकता. फक्त बनवताना एखाद दोघं जण असतील तर पटापट लाडू बनवता येतात. आणि जर का थोडंसं कोरडं मिश्रण वाटलं तुम्हाला तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि परत लाडू वळायचे, म्हणजे ते लाडू व्यवस्थित वळल्या जातात. याच्यामध्ये मी पाणी किंवा दुधाचा एक थेंबही वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकतात आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपी पद्धत आहे. साधारण 8 ते 9 मिनिट झालेला आहे. आता मी रवा भाजते आणि रवा भाजताना याचा कलर बिलकुल चेंज झाला नाही पाहिजे. रव्याचा कलर जर चेंज झाला तर ते दिसायलासुद्धा चांगले दिसत नाहीत आणि खायलाही चवीला चांगले लागत नाहीत. त्यामुळे एकदम लो फ्लेमवर हे रवा भाजून घ्यायचे. तर बघू शकता मगाशीच्यापेक्षा आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. रव्याला आपण सतत हलवून हलवून भाजून घेतोय आणि रवाचा कच्चा राहिला तर पोटाला बाधू शकतो, त्यामुळे खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा परफेक्ट भाजला की तूप सोडायला लागतो आणि आपला रवा परफेक्ट भाजलेला. आपण इथं रव्याचा रंग चेंज न करता हा रवा अगदी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. 20 ते 22 मिनिट आपण हा रवा भाजला आहे. तर बघू शकता एकदम छान असा हा रवा भाजल्यानंतर आपण याची पावडर टाकलेली आहे. हा रवा आणखीन गरमच आहे. गरम रव्यामध्येच ही पिठी साखर मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाडू वळताना प्रॉब्लेम येत नाही किंवा ह्याच्यामध्ये दुसरं काही टाकायची गरज पडणार नाही. तर ड्रायफ्रूट घेतले, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पिस्ता, काजू किंवा बदाम, मनुके तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता इथं याची ट्रिक म्हणजे काय, तर जेव्हा आपण रवा भाजतो आणि रवा कढईमधून बाजूला काढून घेतला की त्याच्यात पिठी साखर जर टाकली तर हे बघा अशा प्रकारे सॉफ्ट असं हे होतं. आणि हे जे मगजबी आहे हे सुद्धा मी थोडेसे गरम करून घेतले, ते राहून गेलं माझ्याकडून दाखवायचं, म्हणजे ते कुरकुरीतपणा राहतो. आणि गरम रव्यामध्ये साखर टाकली की त्याला मॉइश्चर थोडंसं आल्यासारखं होतं आणि एकजीव असं होतं हे. आता हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यात दुधाचा किंवा पाण्याचा एकही थेंब न टाकता बघू शकता अगदी सहज हे लाडू वळता येतात, परफेक्ट होतात. नाहीतर जेव्हा आपण पाणी वगैरे दूध वापरतो तेव्हा शिऱ्यासारखे लाडू दिसतात दिसायलासुद्धा आणि एकदम खुसखुशीत आणि मस्त असे हे लाडू होतात. तर याच्यामध्ये काहीही न टाकता बघू शकता ह्या ट्रिकमुळे म्हणजे गरम असताना साखर टाकली की ती एकजीव अशी साखर होते, पूर्ण रव्यालासुद्धा मिक्स होते आणि ते लाडू वळताना त्रास होत नाही. तर अशा प्रकारे अगदी सहज मस्त असे हे लिहायला विसरू नका. तर लाडू बांधून घेतल्यानंतर थोडासा हातावर असा वळवून घ्यायचा, म्हणजे त्याला चकाकी येते आणि लाडू छानसुद्धा दिसतो. तर बघू शकता याचा रंग जे आहे ती पांढरा शुभ्रच आहे. रवा छान भाजल्यामुळे अशा प्रकारे हे रव्याचे लाडू एकदम परफेक्ट असे होतात. नाहीतर आपण स्वीट होममध्ये वगैरे कुठे पाहिले तर आपले लाडू असे होत नाहीत असं वाटतं प्रत्येकाला. तर अशा प्रकारे लाडू आपण घरच्या घरी बनवू शकतो अगदी झटपट आणि तेही अगदी चविष्ट असे. तर लाडू वळतानासुद्धा बिलकुल त्रास होत नाही, अगदी सहज वळल्या जातात.
आणि हे मिश्रण आपण एकदम व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे किंवा साखरेचं तुपाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे इथं दूध, पाणी किंवा आणखीन काही टाकायची बिलकुल गरज भासलेली नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे सर्व लाडू आपण बांधून घेऊया. आणि लाडू वळताना जर का थोडंसं मिश्रण कोरडं वाटत असेल तर परत हाताने असं एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लाडू वळायचे, म्हणजे लाडू पटकन वळले जातात. पांढरे शुभ्र आणि रवाळ लाडू आपले तयार झाले. एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, अगदी खुसखुशीत हे लाडू झालेले. तर आजची रवा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.